नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV nine Express. मित्रांनो, राजकारण असो की व्यवहार असो, प्रत्येक गोष्टीमध्ये वेळेचं बंधन किंवा आपण एखादी गोष्ट जर करतोय पण ती ठाम निश्चित तिच्यावर जेव्हा शिक्कामोर्तब होईल किंवा त्या गोष्टीची किंमत समोरच्या व्यक्तीला किंवा संस्थेला असेल किंवा त्या गोष्टीची गांभीर्यता किंवा गंभीरता किंवा आपलं महत्त्व, या सगळ्या गोष्टी राजकारणात असो, व्यवहारात असो, उगाच काही गोष्टी घडलेल्याच नसताना आपण ज्या काही वाच्यता करतो किंवा अतिघाईने अतिउत्साहाने जेव्हा एखादी गोष्ट आपण समाज माध्यमांसमोर मांडतो, निर्णय होण्याच्या अगोदरच ज्या गोष्टींवर आपल्याला बोलायचं नाही ती गोष्ट आपण बोलून जातो. कधीकधी समोरून आपल्याला किती रिस्पॉन्स मिळेल, समोर आपल्याला ॲक्सेप्ट करेल का, मग आपण हातचं सोडायचं आणि पळत्याच्या पाठीमागं लागायचं, अशी परिस्थिती कधीकधी राजकारण्यांच्या पण आयुष्यात येऊ शकते. आता आपल्याला आज जे बोलायचे ते राष्ट्रवादीचे आणि पूर्वश्रमीचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते नाथाभाऊ खडसे यांच्या बाबतीत. आता काय झाले नाथाभाऊंचं, तर नाथाभाऊ दोन हजार एकोणावीसमध्ये नाथाभाऊंना भारतीय जनता पार्टीने विधानसभेचं तिकीट नाकारलं आणि त्यांच्या मुलीला विधानसभेचं तिकीट भारतीय जनता पार्टीने दिलं. आता नाथाभाऊंना असं वाटलं की मला अजून रिटायर व्हायचं नाही, मी अजून राजकारण करू शकतो, माझ्या मुलीला वेगळा चान्स द्यायला पाहिजे होता, मीच तिकीट मागितलं होतं, मला दिलं नाही. खरं तर त्यावेळेस अनेक लोकांचे तिकीटं कापले होते, कारण दोन हजार एकोणावीसमध्ये किंवा दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेच्या वेळी बाहेरून अनेक लोकांचं इन्कमिंग झालं होतं आणि मोठ्या प्रमाणामध्ये हे इन्कमिंग गिरीश भाऊ महाजन यांच्याकडून झालं होतं. मग विनोद तावडे, आणि चंद्रशेखर बावनकुळे अशा लोकांचे सुद्धा तिकीटं कापली होती. पण ही लोक पक्षाशी प्रामाणिक राहिली. थोडा दिवस काही बोलले नाही, पण पक्षाचं कार्य त्यांनी सोडलं नाही. मग बावनकुळे असतील, विनोद तावडे असतील, अनेक लोक. आणि पंकजाताईंचा त्यांना पण परळीमधून तिकीट होतं, पण ते त्यांचा पराभव झाला. खडसेंनी त्याच्यामध्ये अनेक काड्या टाकण्याचा प्रयत्न केला. आणि ज्या गोष्टी होणारच आहे किंवा ज्या गोष्टी आपण काहीतरी विनाकारण जे बोलून गेलोय नाही त्या गोष्टीवर आपण चर्चा केली आणि खूप काही भलंबुरं आपण बोललोय, हे ह्या गोष्टी बोलायच्याच नसतात त्या गोष्टी आपण बोललोय आणि विनाकारण बोललोय, ज्याला काही शिरपैर नाही, कुठला पुरावा नाही तुमच्याकडं, तुमचं नुकसान ॲक्च्युली कोणी केले, तुम्ही बोलताय कोणाला. कधी कधी विषयाच्या संगत किंवा विषयाच्या सुसंगत जर बोललं नाही किंवा एखाद्या गोष्टीवर आपल्याला बोलायचं आहे त्या गोष्टीची मालकी आपल्याला पूर्ण नाही किंवा आपल्यावर त्या माणसाने अन्यायच केला नाही, आपण त्यालाच आपलं शिव्या घालायच्या किंवा कधी कधी विनाकारण एखाद्या माणसाला दोषी धरून त्याच्यावर आपण गंभीर असे आरोप करायचे, अशा वेळेस अतिशय वाईट होऊन जातं. अशीच एक परिस्थिती आहे. आता तुम्ही देवेंद्र फडणवीसांवर आरोप केले, त्यांच्यावर गंभीर असं बोलले, तुमच्या होम जिल्ह्यामध्ये गिरीश महाजनांच्या बाबतीत तुमचे संबंध एकदम खूप खराब. आता तुम्ही एकतर भारतीय जनता पार्टीत सोडायला नव्हती पाहिजे, पण तुमचा अहंकार हा वाया गेला. अहंकार इतका तुमचा वाढला की तुम्हाला काहीच कोणी काही दिसाना. तुम्ही भारतीय जनता पार्टीतून बाहेर गेले आणि ज्या ज्येष्ठ नेत्याला महाराष्ट्राच्या त्यांना देवेंद्र फडणवीसांचं वावडं, आता तुम्ही सीडी सीडी नाचवत होता, त्यांना असं वाटलं की तुमच्याकडं खरंच सीडी की काय. त्यांनी तुमच्या प्रवेशाची तारीख निश्चित केली, तुम्हाला प्रवेश पण दिला आणि इतक्या दिवस तुम्ही राहिले, तुम्हाला आमदारकी पण विधान परिषदेची दिली, पण तुमची सीडी काही शरद पवारांच्या हाताला लागली नाही आणि शरद पवारांचा पण तिथं भ्रम निराश झाला. कारण शरद पवारांना तुमच्या शिडीमार्फत जी महाराष्ट्रात काडी लावायची होती ती लावता आली नाही. आणि मग ज्या पद्धतीने तुम्हाला राष्ट्रवादीने ट्रीटमेंट द्यायला पाहिजे ती तुम्हाला मिळाली नाही, तिथं जाऊन तुम्हाला काहीच मिळालं नाही. आता तुमच्या कन्या पण राष्ट्रवादीत आहे आणि सुनबाई इकडं भारतीय जनता पार्टीत आहे. खरं तर या दोघींची काही चूक नाही. ज्या सुनेनं भारतीय जनता पार्टीमध्येच आपलं जे काही राजकारण फुलवलं, भारतीय जनता पार्टीच त्यांचं जे काही पहिलं पक्षप्रेम असेल तेच त्यांनी आजपर्यंत निष्ठावान म्हणून बरोबर ठेवलं. त्या बाकी भारतीय जनता पार्टीला सोडून, आपल्या पक्षाला सोडून राष्ट्रवादीत गेल्या नाही. आणि आता जे राष्ट्रवादीमध्ये रोहिणीताई खडसे ह्या एकनाथ खडसेंच्या कन्या ह्या राष्ट्रवादीत आहे, त्यांनी भारतीय जनता पार्टी सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केला. आणि आता ज्यावेळेस जो घोषणा नाथाभाऊ करतात आहे की मी माझ्या घरी चाललो आहे, मी आता माझ्या घरी जाणार आहे, मला कोण अडवणार आहे घरी जायला, माझी आता घर वापसी होणार आहे आणि माझा प्रवेश हा दिल्लीमध्येच होईल, दिल्लीचे ज्येष्ठ नेते माझा प्रवेश करतील, भारतीय जनता पार्टीत असावं असं दिल्लीच्या लोकांना वाटतंय. मुंबईच्या लोकांचा आणि महाराष्ट्रातल्या लोकांचा काही संबंध नाही. म्हणजे हा ॲरोगन्स दाखवायचा होता नाथाभाऊ खडसेंना, असं दाखवायचं होतं की मी महाराष्ट्रातल्या नेत्यांना, महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना मी काडीची किंमत देत नाही. मग देवेंद्र फडणवीस असतील, प्रदेश अध्यक्ष बावनकुळे असतील किंवा ज्येष्ठ नेते गिरीश महाजन असतील, यांना मी काही काडीची किंमत देत नाही आणि यां मा यांच्या वाचून माझा प्रवेश पण अडणार नाही. कारण मला दिल्लीमध्ये बसलेले अनेक लोक माझा प्रवेशासाठी मोरासारखी वाट पाहतात आहे. मग दिल्लीमध्ये जे खालतूनच जे देवेंद्र फडणवीसांनी पाठवलेले आणि आज भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय महासचिव आहे हे विनोद तावडे, ह्या विनोद तावडेंच्या मार्फत खरं तर नाथाभाऊंना भारतीय जनता पार्टीचा प्रवेश मिळवायचा होता. आणि आता मध्यंतरी ज्या काही वावड्या उठल्या होत्या किंवा महाराष्ट्रातल्या काही पाकिट पत्रकार किंवा हे चाय बिस्किट पत्रकार यांनी पण देवेंद्र फडणवीसांनी विनोद तावड्यांमध्ये कसा वाद लागेल आणि मग नाथाभाऊंचं त्यामध्ये कारण सांगायचं की नाथाभाऊ देवेंद्र फडणवीसांचं महत्त्व कमी करण्यासाठी विनोद तावडेंना भेटतात आहे आणि विनोद तावडेच त्यांचा प्रवेश निश्चित करणार आहे आणि विनोद तावडेंचं आणि देवेंद्र फडणवीसांचं कसं जमत नाही हे खोटं खोटं सांगण्याचा जो काही आटापिटा माध्यमांनी जो केला, खरं तर या माध्यमांची कीव करावीशी वाटते, कारण यांना फक्त केवळ दोन नेत्यांमध्ये भांडणं लावायचे असा हा सगळा प्रकार आपण बघितला. खरं तर विनोद तावडे महासचिव झाले हे महाराष्ट्रातल्याच नेत्यांच्या मंजुरीने, महाराष्ट्रातल्या नेतृत्वाने जर त्यांना सिग्नल दिला नसता तर विनोद तावडे राष्ट्रीय महासचिव होऊ शकतात का? मग विनोद तावडे देवेंद्र फडणवीसांच्या किंवा महाराष्ट्रातल्या नेत्यांच्या विरोधात जाऊन एखादी भूमिका घेतील का? अशी रिस्क ते घेऊ शकतात का? तर ते कदाचित कधीच घेऊ शकत नाही. आणि ते महाराष्ट्रातल्या नेत्यांना विचारल्याशिवाय किंवा महाराष्ट्रातल्या नेत्यांची परवानगी सिग्नल असल्याशिवाय नाथाभाऊ खडसेंना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होऊ शकत नाही. मग तुम्ही आठ दिवसांनी म्हणा, पंधरा दिवसांनी म्हणा किंवा दोन वर्षांनी म्हणा, एकनाथ भाऊ खडसे, नाथ नाथाभाऊ खडसे हे वेटिंगवरच राहतील. आणि त्यांची आजची परिस्थिती अशी की ते न घरका न घाटका, पुढचं तुम्ही बोलून घ्या, अशी परिस्थिती नाथाभाऊंची झालेली आहे. अतिघाई संकटात नाही आणि हातात आज फक्त काहीच नाही. सुनबाई भारतीय जनता पार्टी त्यांनी सोडली नाही आणि सुकन्या बाकी राष्ट्रवादीतच थांबून राहिले आहे. त्यांना पण शरद पवारांचा ज्येष्ठ नेत्याचा पक्ष सोडायचा नाही. त्यांनी सांगितलं बाबांना जायचं तिकडं बाबा जातील, मला बाकी आता शरद पवारांचा पक्ष सोडायचा नाही. आणि सुनबाईंनी अगोदर सांगून टाकले की मी नरेंद्र मोदींची शिपाई आहे, मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ती आहे आणि माझ्या सासऱ्यांना कुठं जायचं तिकडं जाऊ द्या, मी माझ्या भारतीय जनता पार्टी सोडणार नाही. आणि त्याचं बक्षीस, त्याचं निष्ठा म्हणूनच भारतीय जनता पार्टीने रक्षाताई खडसेंना तिसऱ्यांदा तिकीट दिले. आणि ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, कारण तुम्ही जर एखाद्या ठिकाणी निष्ठा कायम ठेवली तर सासरा तुमचा कुणीकडे आणि तुमची नणंद कुणीकडे याचा विचार पक्ष करत नाही. आणि त्या निष्ठेचीच पावती रक्षाताई खडसेंना मिळाली. म्हणून जे आपण आज म्हणतोय की नाथाभाऊंचा भारतीय जनता पार्टीचा जो प्रवेश हा विनोद होता का? फक्त मी तावडे म्हणत नाही, कारण विनोद तावडेंचा यामध्ये काही संबंध नव्हता हे सगळ्यांना जगजाहीर आहे. पण नाथाभाऊ खडसेंचं काय झाले? नाथाभाऊ खडसेंनी अगदी जिव्हारी टीका देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजनांवर केलेली आहे. आणि नाथाभाऊंचा आखा अहंकार नाथाभाऊंचा अहंकार हा सातव्या मजल्यावर आहे, तो तिथून खाली यायलाच तयार नाही. आणि वय झाले तरी नाथाभाऊंना असं वाटतं की भारतीय जनता पार्टी आता जुनी भारतीय जनता पार्टीच आहे. भारता भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक बदल झाले, आता हे सगळे नवीन नेते आले, तुम्हाला त्यांच्या कलेनेच राहावं लागेल. त्यांनी अनेकांना महाराष्ट्रामध्ये धूळ चारली. नाथाभाऊ तुम्हाला त्यांच्याबरोबर जुळून घ्यावं लागेल, अन्यथा तुम्ही आता रिटायर झाले तरी चालेल. या अशा प्रकारच्या एखाद्या ठिकाणी आपण जेव्हा न वेचतो त्या ठिकाणी आपण आता गौऱ्या व वेचण्याची वेळ आपल्यावर काय यावी, किंवा आपण ज्या पक्षातून आता बाहेर आलोय त्या पक्षामध्ये आपल्याला साधा प्रवेश सन्मानाने मिळत नाही, आपली किंमत तिथं शून्य आहे, तेव्हा तापलेल्या पाण्याची सुद्धा चव खराब होते. त्यामुळं वारंवार तुम्ही जे काही भारतीय जनता पार्टीच्या उंबरठ्यावर तुम्हाला थांबवले हा तुमचा कमीपणा आहे. त्यामुळं राजकारण किती करायचं, किती किती वयापर्यंत करायचं आणि राजकारण आता केलंच पाहिजे का, कशासाठी करायचं, हा एक सुद्धा फार मोठा प्रश्न आहे. त्यामुळं तुमचा प्रवेश हा महाराष्ट्रामध्ये एक विनोद झाला आहे आणि तुमच्या प्रवेशाची तुम्हालाच इतकी घाय होती. नको त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीशीच अगोदरच संबंध खराब करून ठेवले आणि तुम्हाला इकडं घेताय नाही घेताय, तुम्ही ज्या पक्षात आता तुम्ही होते त्या पक्षाने तुम्हाला खरं तर काही तुमचं तिथं योगदान राष्ट्रवादीमध्ये नसताना सुद्धा तुम्हाला जी विधान परिषद दिली त्यांच्याही बरोबर किंवा त्यांच्याबरोबर तुम्ही विश्वासघातच केला. तुम्ही त्यांना पक्ष सोडणार, शरद पवारांना सोडणार, अशी जी बातमी आता महाराष्ट्रामध्ये हायलाईट झाली. त्यामुळं तुमचा राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी दोघांशी काही संबंध नाही. राष्ट्रवादीने तुम्हाला जवळजवळ सोडचिठ्ठीच दिली आणि भारतीय जनता पार्टीने बाकी तुम्हाला स्वीकारलं नाही, त्यामुळे हा तुमचा विनोद झाला आहे. फक्त मी तावडे म्हणत नाही, इतकंच आपल्याला यातून स्पष्ट करायचे. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.